नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर असा अभंग सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. माय पित्याच्या सेवेमधून कसा उठू मी सांग रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे. माय पित्याच्या सेवेमधून कसा उठू मी सांग रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे. हा पुंडलिक ना आढळला सोडून त्याची सेवा, हा पुंडलिक ना आढळला सोडून त्याची सेवा. हे त्रिवार आहे सत्य घ्या जाणून तुम्ही देवा, हे त्रिवार आहे सत्य घ्या जाणून तुम्ही देवा. अरे माय पित्याच्या सेवा अधुरी कसा सोडू मी सांग रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे. माय पिताच्या सेवेमधून कसा उठू मी सांग रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे. हा भक्त लाडका तुमचा मजवरी करावी कृपा, हा भक्त लाडका तुमचा मजवरी करावी कृपा. तुम्ही जगाचे कनवाळू मज तारा माय बापा, तुम्ही जगाचे कनवाळू मज तारा माय बापा. दर्शन तुमचे घडल्यावरती कस फिटेल हे पांगरे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे. माय पिताच्या सेवेमधून कसा उठू मी सांग रे, विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे. मी पामरे मुखाने काय वर्णू तो सोहळा, आषाढी कार्तिकेला भक्तजन होती गोळा.
मी पामर या मुखाने काय वर्णू तो सोहळा. आषाढी कार्तिकेला भक्तजन होती गोळा. दर्शन घेण्या उभी टाकली भक्तजनाची रांग रे. विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे. विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे. माय पित्याच्या सेवेमधून कसा उठू मी सांग रे. विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे. विठेवरी थांब देवा विठेवरी थांब रे.